प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sharad pawar पक्षात भाकरी फिरवणार परंतु कधी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल आणि या पक्षाच्या अस्तित्वाबद्दल मोठे प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. sharad pawar यांचा पक्ष अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विलीन होणार का, हा पहिला प्रश्न. sharad pawar हे आपला पक्ष काँग्रेस पक्षामध्ये विलीन करतील का, हा दुसरा प्रश्न. sharad pawar आपल्या पक्षाची वाटचाल तसेच चालू ठेवतील आणि पुन्हा एकदा नव्यानं पक्ष रुजवण्यासाठी sharad pawar रणनीती आखून प्रयत्न करतील आणि नव्या तरुण चेहऱ्यांना संधी देतील, अशा वेगवेगळ्या अँगलनं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल सध्या राज्यामध्ये आणि राज्यातील राजकीय जाणकारांमध्ये चर्चा होताना दिसते. अर्थातच एका निवडणुकीत पक्षाचा पराभव झाला म्हणून पक्षाचं आणि नेत्याचं राजकीय भवितव्य संपत नाही. sharad pawar यांच्या पक्षाने लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं प्रदर्शन केलं. 10 पैकी 8 खासदार sharad pawar यांच्या पक्षाचे निवडून आले, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये जी कामगिरी केली ती कामगिरी विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या पक्षाला टिकवता आली नाही. विधानसभा निवडणुकीनंतर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अनेक नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाकडे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाताना दिसत आहेत. विशेष करून पुणे जिल्ह्यातील नाशिक, जळगाव या पट्ट्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी sharad pawar यांची साथ सोडताना दिसत आहेत. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच आपण सत्तेबरोबर असेल तर आपला चांगला फायदा होऊ शकतो या विचाराने आणि भविष्यातील राजकीय समीकरणांचा विचार करून आणि भविष्यातील राजकारणाचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील sharad pawar यांचे सहकारी निर्णय घेताना दिसत आहेत.
sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी नुकताच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पिंपरी चिंचवड असो, पुणे शहर असो अथवा इतर जिल्ह्यातील पदाधिकारी हे अजित पवार यांच्या पक्षाशी संपर्कात आहेत अशा पद्धतीच्या बातम्या सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये येताना दिसत आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला sharad pawar यांच्या पक्षामध्ये नेतृत्व बदलाविषयी जोरदार चर्चा चालू आहे. jayant patil गेल्या 7 वर्षापासून sharad pawar यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. jayant patil यांच्याऐवजी नव्या चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपदी संधी द्यावी अशी अपेक्षा sharad pawar यांच्या पक्षातील तरुण नेतृत्वाकडून केली जात आहे किंवा तशी मागणी केली जात आहे. अर्थातच sharad pawar याबाबत लवकरच निर्णय घेतील अशा पद्धतीची चर्चा ही सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना दिसते. त्यामुळे jayant patil यांना खरंच प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवलं जाईल का हा खरा मोठा प्रश्न आहे. आणि जर jayant patil यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवलं तर jayant patil यांची जागा घेईल किंवा यांची कमी भरून काढेल असा कोणता चेहरा sharad pawar पुढे करतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा sharad pawar jayant patil यांच्यासारख्या अनुभवी चेहऱ्यालाच पुढे करतील की नव्या चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपदी संधी देतील हा एक मोठा प्रश्न आहे. कारण jayant patil यांनी सध्या विधिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोणतंही महत्त्वाचं पद घेतलेलं नाही. विधानसभेच्या गटनेतेपदी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भास्कर आव्हाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पक्षप्रतोदपदी rohit patil यांची निवड करण्यात आलेली आहे. अर्थातच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये rohit pawar विरुद्ध jayant patil असा सुप्त राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय आणि त्या संघर्षाची चर्चा सध्या राज्यामध्ये जोरदारपणे होताना दिसते. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकीकृत होता, त्यावेळी jayant patil विरुद्ध अजित पवार असा संघर्ष राज्याने पाहिला आणि आता तो संघर्ष rohit pawar विरुद्ध jayant patil असा पाहायला मिळतो. अर्थातच jayant patil यांच्या नेतृत्वात जरी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अपयश आलं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं गेल्या 7 वर्षामध्ये jayant patil यांनी पक्ष वाढवण्यासाठी बूथ पातळीवरती पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न केले ते प्रयत्न खरं तर वाखाणण्यासारखे आहेत किंवा ते कौतुक करण्यासारखे आहेत. कारण jayant patil यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याचा किमान गेल्या 5 वर्षामध्ये 2 ते 3 वेळा दौरा केलेला आहे आणि स्थानिक पातळीवरती बूथ लेवलला पक्ष कसा मजबूत होईल यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, उदाहरणार्थ 1 तास राष्ट्रवादीसाठी, 1 तास पक्षासाठी अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक नवा उत्साह देण्याचा प्रयत्न jayant patil यांनी केलेला आहे. अजित पवार यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील बहुसंख्य मातब्बर नेते निघून गेले आणि पक्ष एक प्रकारे खरं तर मोकळा झाला. परंतु नव्या चेहऱ्यांना बरोबर घेऊन, तरुण चेहऱ्यांना बरोबर घेऊन लोकसभा निवडणुकीमध्ये jayant patil यांनी पक्षाची पुन्हा पुनर्बांधणी केली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली चांगलं यश मिळवलं. परंतु त्या यशानंतर अजित पवार यांच्या पक्षामधील नेते मंडळी, कार्यकर्ते, त्याचबरोबर इतर पक्षातील नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते sharad pawar यांच्या पक्षाकडे येऊ लागले. परंतु विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यामुळं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी एक निगेटिव्ह परसेप्शन किंवा निगेटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे की या पक्षाचं अस्तित्व राहणार की नाही. अजित पवार यांच्या पक्षामध्ये sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विलीन होऊ शकतो, कारण sharad pawar यांच्या पक्षाचे खासदार हे अजित पवार यांच्या पक्षाशी संपर्कात आहेत किंवा आज sharad pawar यांच्या पक्षातील आमदार हे अजित पवार यांच्या बरोबर जातील, अशा वेगवेगळ्या बातम्या सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये येताना दिसत आहेत. परंतु राजकीय कितीही मोठं राजकीय संकट आलं तरी त्या राजकीय संकटामध्ये न डगमगता त्या संकटाला सामोरं कसं जायचं आणि त्या संकटावरती कशा पद्धतीने मात करायची हे sharad pawar यांना चांगलंच माहित आहे आणि त्यांनी यापूर्वी ते अनेक वेळा करून दाखवलेलं आहे. 1999ला ज्यावेळी पक्ष स्थापना झालेली होती त्यावेळी जे आव्हान पक्षासमोर होतं तशाच पद्धतीचं आव्हान सध्या पक्षासमोर आहे, अशा पद्धतीचं विधान sharad pawar यांनी केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे sharad pawar हे पुन्हा एकदा आपला पक्ष नव्यानं उभा करण्याच्या दृष्टीनं कामाला लागलेले आहेत. त्यामुळं sharad pawar यांचा पक्ष अजित पवार यांच्या पक्षात विलीन होईल किंवा sharad pawar अजित पवार एकत्र येतील, तसेच sharad pawar यांचा पक्ष काँग्रेस पक्षामध्ये विलीन होईल, या चर्चा खरं तर केवळ चर्चा आहेत आणि केवळ अफवा आहेत. sharad pawar हे आपला पक्ष नव्यानं उभा करण्याच्या दृष्टीनं कामाला लागलेले आहेत आणि sharad pawar यांचं राजकारणामध्ये सक्रिय राहणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं जेवढं हिताचं आहे तेवढंच ते महाराष्ट्राच्याही हिताचं आहे. कारण सध्या विरोधक गलित गात्र झालेले आहेत, म्हणजेच विरोधक हे कमजोर झालेले आहेत आणि अशा वेळी sharad pawar यांच्यासारखा उत्तुंग राजकीय अनुभव असणारा प्रभावशाली नेता सक्रिय असणं गरजेचं आहे. कारण विधिमंडळामध्ये आमदारांची संख्या ही विरोधकांची कमी असल्यामुळं जर रस्त्यावरती आणि विधिमंडळाच्या बाहेर सरकारवरती एक प्रकारे दडपण आणायचं असेल तर sharad pawar यांनी राज्याच्या राजकारणामध्ये आणि राज्यातील वेगवेगळ्या जनतेच्या प्रश्नांमध्ये लक्ष घालणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण sharad pawar यांनी एखाद्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं तर त्याची दखल मीडिया आणि सोशल मीडिया आणि सत्ताधाऱ्यांना घ्यावीच लागते, हे बीड प्रकरणावरून दिसून आलेलं आहे किंवा इतर प्रकरणावरून दिसून आलेलं आहे. त्यामुळे sharad pawar यांचं सक्रिय राहणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं अत्यंत गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रातील विरोधी पक्षांना एकजूट करण्यामध्ये म्हणजेच महाविकास आघाडीला एकजूट जर कोण ठेवू शकतं तर ते sharad pawar ठेवू शकतात आणि एकंदरीत आपल्या पक्षाला सुद्धा ते योग्यपणे मजबूत करू शकतात. कारण sharad pawar यांच्या पक्ष नेतृत्वाखाली पक्षामध्ये सध्या नवे नेतृत्व उभारी घेताना दिसतंय आणि rohit pawar असतील, rohit patil असतील, uttam jankar असतील यांच्यासारखे नेते तयार होताना दिसत आहेत. जर sharad pawar यांनी नव्या नेतृत्वाला संधी दिली तर त्याचा थेट फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि त्यानंतर होणाऱ्या 5 वर्षानंतर होणाऱ्या विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाला होईल. आणि एकंदरीत sharad pawar यांच्या समोर किंवा त्यांच्या पक्षासमोर जरी अनेक आव्हान असली तरी सुद्धा sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा राज्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात आहे. sharad pawar यांच्या नेतृत्वावरती अजूनही लोकांचा विश्वास आहे. जरी sharad pawar यांचं वय 84 झालं असलं आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळं त्यांना काही मर्यादा जरी असल्या तरी सुद्धा sharad pawar हे आपल्या राजकीय कौशल्यातून आणि राजकीय शैलीमधून आपल्या पक्षाकडं तरुणांचा ओढा चांगल्या पद्धतीनं वळवतील आणि तरुण कार्यकर्त्यांच्या बळावरती, तरुण पदाधिकाऱ्यांच्या बळावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा नव्यानं मजबूत करतील. कारण सध्या sharad pawar यांच्या पक्षाकडं जर पाहायला गेलं तर तरुण नेतृत्वाची मोठी फळी दिसते. भलेही या नेतृत्वाला आतापर्यंत मोठी राजकीय संधी मिळाली नव्हती, परंतु ती संधी आता मिळताना दिसते आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात ज्यांना राजकीय घराणेशाही चं पाठबळ नाही अशा नव्या उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत sharad pawar उमेदवारी देऊन राजकीय मैदानात उतरवतील आणि आपल्या राजकीय अनुभवाचा फायदा या नव्या पिढीला देतील. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात नवी पिढी राजकारणात येऊ शकेल आणि या नव्या पिढीच्या माध्यमातून राजकीय प्रश्नांकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन घेऊन नवे नेते तयार होतील. आणि त्यामुळं सध्या प्रस्थापित नेत्यांकडून जो राजकीय जनतेचा भ्रमनिरास होतोय तो भ्रमनिरास कुठेतरी त्यामुळे कमी सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं sharad pawar यांच्या पक्षासमोर सध्या जरी कितीही मोठं आव्हान असलं तरी sharad pawar यांचं राजकीय कौशल्य पाहता sharad pawar सहजतेने आपला पक्ष नव्याने उभा करतील असं सध्या तरी दिसतंय. आणि sharad pawar पक्ष संघटनेमध्ये मोठे बदल करतील, म्हणजेच पक्षामध्ये ते भाकरी लवकरच फिरवतील. परंतु ही भाकरी फिरवत असताना त्यांना काही कटू निर्णय सुद्धा घ्यावे लागतील, विशेष करून प्रदेशाध्यक्ष पदाविषयी. त्याचबरोबर आतापर्यंत sharad pawar यांनी ज्यांना अनेक पदे दिली, स्थानिक स्वराज्य संस्था असो, जिल्हा सहकारी बँक असो किंवा इतर सहकारी संस्था असो, या माध्यमातून sharad pawar यांनी अनेक नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना मोठं केलं. तेच नेते अडचणीच्या काळात sharad pawar यांना सोडून गेलेले आहेत. त्यामुळं विचारधारेवरती आधारित आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना sharad pawar यांना पाठबळ द्यावं लागेल, कारण कार्यकर्त्यांचा पक्ष हा sharad pawar यांना बनवावा लागेल. sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेत्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, परंतु या पक्षाचं परिवर्तन हे कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून आणि विचारधारा मानणारा, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणारा पक्ष आणि या विचार निष्ठेवरती काम करणारा कार्यकर्ता sharad pawar यांना घडवावं लागेल. त्यासाठी संघटनात्मक पातळीवरती मोठे बदल करावे लागतील आणि त्यासाठी काही कटू निर्णय घ्यावे लागतील आणि ते कटू निर्णय sharad pawar घेतील, कारण sharad pawar यांचं सक्रिय असणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी जेवढं हिताचं आहे त्याहूनही ते अधिक महाराष्ट्राच्या राजकीय हिताचं आहे. कारण सध्या विरोधी पक्ष ज्या पद्धतीनं असहाय्य आणि कमजोर अवस्थेमध्ये दिसतोय, अशा अवस्थेत लोकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आणि लोकांच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्याचं काम आणि सरकारवरती एक प्रकारे प्रेशर निर्माण करण्याचं काम sharad pawar यांच्यासारखा जुना जाणता नेताच करू शकतो. कारण sharad pawar यांनी एखाद्या गोष्टीमध्ये जर इंटरेस्ट दाखवला किंवा एखाद्या गोष्टीमध्ये जनतेच्या प्रश्नामध्ये जर तो प्रश्न हाती घेतला तर त्या प्रश्नाची दखल ही राज्यकर्त्यांना घ्यावीच लागते. हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 15-20 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळं जरी sharad pawar हे विरोधामध्ये असले तरी सुद्धा आणि sharad pawar यांच्या पक्षाचे विधानसभेमध्ये केवळ 10 आमदार निवडून आले असले तरी सुद्धा sharad pawar हे जोपर्यंत राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि आपला पक्ष वाढवण्यासाठी sharad pawar जोपर्यंत संघर्ष करतील तोपर्यंत या पक्षाचं अस्तित्व हे कायम टिकून राहणार आहे आणि आपला पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय राहावा, तो टिकून राहावा या दृष्टीनंच sharad pawar हे कामाला लागल्याचं दिसत आहे. आणि sharad pawar यांच्या पक्षाकडं तरुणांचा ओढा वाढताना दिसतोय किंवा तरुण चेहरे हे जास्त प्रमाणात दिसतात, त्यामुळं sharad pawar यांच्या पक्षाचं भवितव्य उज्ज्वल आहे असं आपण म्हणू शकतो. जरी सध्या हा पक्ष संकटामध्ये, राजकीय अंधारामध्ये दिसत असला तरी सुद्धा या राजकीय अंधारामध्ये एक उजेड किंवा एक प्रकाश दाखवण्याचं काम sharad pawar हे करतील. त्यामुळं सध्या sharad pawar यांच्या पक्षाविषयी आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाविषयी जे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्या प्रश्नांकडे जर तटस्थ नजरेनं बघितलं आणि sharad pawar यांची राजकीय कारकीर्द जर समोर आणली तर sharad pawar हे आतापर्यंत वेगवेगळ्या संकटामध्ये कसे उभे राहिलेले आहेत हे पाहायला मिळतं. आणि राजकीय संकट हे sharad pawar यांच्यासाठी आणखी एक मोठी संधी असते हे sharad pawar यांनी वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. 2019ची विधानसभा निवडणूक आणि 2024ची लोकसभा निवडणूक हे त्याचं मोठं उदाहरण आहे. त्यामुळं sharad pawar यांना कमजोर समजणं किंवा sharad pawar यांच्या पक्षाचं अस्तित्व कमजोर झालं आहे अशी जी टीका महायुतीकडून केली जाते ती टीका जरी मोठ्या प्रमाणात होत असली तरी सुद्धा sharad pawar कोणत्याही क्षणी महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतात अशी राजकीय ताकद ही त्यांच्याकडे आहे. कारण sharad pawar यांच्याबरोबर महाराष्ट्रातील जनता आणि विशेष करून महाराष्ट्रातील युवा पिढी sharad pawar यांच्याकडे आशेने पाहत आहे. कारण राज्यातील प्रश्न अजून तसेच आहेत. बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य हमीभाव न मिळणं असेल आणि एकंदरीत राज्य मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेलं आहे. आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक वातावरण कलुषित झालेलं आहे, अशा या अस्थिर वातावरणात sharad pawar हे एक आशेचा किरण बनून तरुणांना मार्गदर्शन करतील अशा प्रकारचा आशावाद आपण व्यक्त करू. म्हणजेच sharad pawar हे सक्रिय राहणं किंवा sharad pawar यांनी सक्रिय राहणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच महाराष्ट्राच्या हिताचं आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.